हाय फ्रेंड्स, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आम्ही आलो डोंबिवली ईस्टला आणि इथे एवढा छान बाजार भरलाय ना दिवाळीचा. फटाके, तोरणं, कंदील, खूप छान बाजार भरलाय. पुढे तुम्हाला दाखवेनच मी. ते स्वरा आणि स्वराचे पप्पा. <laughs> आणि हे बघा, इथे फडके रोडला आलोय आम्ही. मस्त कंदील, तोरणं, खूप छान छान तोरणं, फटाके, खूप छान छान स्टॉल लागले. हा बघा, इथे बासरीवाला आलाय. पण छान तोरण आहेत, छान तोरण आहेत, रांगोळ्या आहेत, स्टिकर, कलर, पणत्या. वाव. फिरत आलो इथे सायकलच्या दुकानात. आम्हाला माहिती नव्हतं इथे कुठे भेटते सायकल. सो आता आलोय आर्यनसाठी आम्ही सायकल घ्यायला. त्याला सरप्राईज द्यायचंय. तो काय आला नाही सायकल घ्यायला, म्हणून स्पेशली ईस्टला आम्ही आलोय. सो बघूया आता स्वराचे पप्पा कोणती चॉईस करतात. स्वरा, कोणती?
बघते, माझ्या भावासाठी घ्यायचे, मला तर नाही घ्यायचंय फोन.
पोरगा किती वर्षाचा आहे?
हो, तुला डबल सीट घेणार आहे आर्यन,
अरे पण तो कधी येणार? जेव्हा त्याला नीट सायकल चालवता येणार.
येते त्याला.
बाजू तुम्ही
छोट्या मुलांच्या पण सायकल आहेत.
एकच ना बाबा, एकच सायकल. तीन, चार,
आता स्वराचे पप्पा पैसे देत आहेत पटापट पटापट.
सात. तुम्ही युट्यूबवर झळकणार बस, एवढं तर फायनल आहे.
आणि हे दुकानाचे मालक आहेत, ते पैसे मोजतायत.
रिक्झिमल आमच्यासाठी रिक्झिमल भाव केलेला आहे आणि व्हेरी नाईस. तुम्ही कधी पण या, अवेलेबल रेटमध्ये तुम्हाला इथे सायकल भेटेल.
ते ना, तर फायनली आम्ही आर्यनसाठी सायकल घेतली आहे.
दोन महिन्याचे तुम्हाला इथे फ्री सर्व्हिस आहे, दोन वर्षाची वॉरंटी गॅरंटी आहे आणि ते सेट चांगले आहेत. तुम्ही रिक्झिमल भावामध्ये इथे घेऊ शकता आवर्जून.
आणि हे त्यांचं दुकान कुठे आहे काका तुमचं दुकान? हे फडके रोड, अच्छा, डोंबिवली ईस्टला आहे, फडके फडके रोडला.
फडके रोड, संगीता सायकल
खूप छान आहे यांची सर्व्हिस. तर हे आम्हाला सायकलसाठी लॉक पण फ्री देत आहेत,
लॉक, बेल, हॉर्न.
सगळं फ्री दिलं आहे सायकलसोबत. So thank you so much. आर्यनला दिवाळीसाठी आम्ही घेतली आहे सायकल, ती दाखवतो आम्ही तुम्हाला. ते बसली आहे <laughs> स्वरा. आणि हे आर्यनची सायकल आहे, ती आता रेडी करतायत ते लोक, लॉक फिटिंग करतायत, बेल वगैरे.
मॅडम मॅडम एक मिनिट.
आणि हे काका फिटिंग करून देत आहेत आर्यनची सायकल.
आणि हे त्यांचं सायकलचं दुकान आहे. एकच आहे इथे ईस्टला, फडके रोडला, पण छान आहे यांची सर्व्हिस. सो तुम्हाला सायकल घ्यायची असेल तुम्ही इकडे बिंदास्त या. त्याकडे ना छान आहेत दिवे, रांगोळी आणि ह्या ताईंकडे आहेत. आणि हे स्वामी समर्थांचे स्टिकर आहेत रांगोळी काढायचं. तर मी हा घेतला आहे स्वामींचा, श्री स्वामी समर्थ, मला आवडला. आणि हे बघा, हे पण ताट छान आहे शुभलाभचं. हे कितीला?
हे शंभर आहे, नव्वद शंभर आहे, नव्वद ऐंशी
किती? शंभर रुपये. हे बघा, हे बघा, हे पण छान आहे ताट. हे राऊंडमध्ये आहे, हळदी कुंकवासाठी मस्त आहे राऊंडमध्ये. आणि हे मटके आहेत छोटे. दिवे खूप छान आहेत या ताईंकडे. हे बघा, त्या ताईंच्याकडे जिथे आता मी हे घेतली स्वामींची, हे त्यांचीच बहीण आहे इथे. आणि त्यांच्याकडे पंत्या आहेत मातीच्या, अजून व्हरायटीच्या पंत्या आहेत बघा,
ए आई चारशे दे ग.
छान आहे. हे दाखवा ना कलरचे मटके.
हे दीडशेला आहे.
त्यांचीच बहीण आहे.
काय ते दीडशेला एक आहे, तीनशेला जोडी आहे.
आणि हे दिवे,
ह्याचं किती लास्ट? लास्ट एकशे वीस ताई.
वड्याचं पीठ, घावण्याचं पीठ, अनारसे पीठ ह्या काकांकडे. चकली आहे, लाडू, कलरी आहे छान छान. हा ग्रीन सेट कसा आहे? वन छान आहे यांच्याकडे पण ज्वेलरी. कोल्हापुरी साज आहे. आणि आम्ही आर्यनसाठी सायकल घेतली आहे. आता बघू त्याची रिॲक्शन काय आहे त्याच्यावर. पण त्याला माहिती नाही आम्ही सायकल घेतली त्याला. तो आला नव्हता आमच्याबरोबर. आता हे त्याच्यासाठी सरप्राईज असणार आहे आणि मला त्याची रिॲक्शन बघायची आहे. तर तुम्हाला पण दाखवते तो कसा रिॲक्ट होतो. आता बघू. खूप खुश होईल माझा आर्यन. काय आम्ही आहोत ना, मग काय लागणार.
आर्यन, हा, वन टू थ्री.
त्याला माहिती होतं, सरप्राईज दिलं त्याला.
दोन
हवी होती ना.
गिअरवाले बरोबर ना, तुला खराब होणार. ब्रेक, डिस्क ब्रेक येत डिस्क ब्रेक.
आर्यनला दिले आम्ही सरप्राईज. वाव, आर्यनची सायकल बघा. बघू ती लाईट लाव, लाईट लाव, लाईट. वाव, छान आहे. कशी वाटली आर्यन तुला?
पूजा करूया, पूजा करूया. स्टँड पूजा करूया.
आधी पूजा करून घेऊया.
आता आपण पूजा करूया आधी.
स्टँड बाय.
ठीक आहे,
ठीक आहे. कुठे?
कर ना पूजा.
काय गेम खेळ.
खुश ना?
हा, thank you.
<laughs> पप्पा, पप्पाला thank you बोल. पप्पा
हा, कुठे राहू?
राहा झालं
इथे
थांब इकडे स्वरा, त्याला जाऊ दे. अरे बापरे, आर्यन पाया पडला पप्पाच्या.
पाहिजे होती ना.
इथे स्वस्तिक काढू.
आर्यन खुश ना बेटा?
मी माझा बघून झाला ना.
हा, मी खूप खुश आहे.
टायर जाडे आणलेत बघ.
हा.
आणि बघ इथे माझ्या गाडीला कसं हे आहे, क्लच आहे, बम्पिंग म्हणजे कोणतं आपटणार नाही तुला.
आर्यनला ऍक्च्युली माहिती नव्हता, आम्ही सायकल घ्यायला गेलो, त्याला गपचूप गेलो आम्ही. आणि स्वरा इथे पूजा करते सायकलची.
फक्त मी गिअर का नाही घेतले, ते खराब होते लवकर. फक्त तुला मी डिस्क ब्रेक घेतले, ब्रेक अर्जंट लागू शकतो.
हा, ते चालेल.
व्हेरी गुड स्वरा. आता दिवा पेटव.
बाबा दिवा पेटवा. बघ इथे.
अरे आर्यन इथे बघ स्वरा.
अरे
राण्या राण्या आजीला पण बोला तिला बघ.
बघ, हा हार ऍक्च्युली मी घेतला होता देवासाठी, दोन हार घेतलेले, पण काय माहिती मी अचानक आम्ही आम्ही आधी ठरवलं नव्हतं, सायकल नंतर ठरलं आणि त्याच्या आधीच मी दोन हार घेतलेले, एक देवाला आणि एक देवाऱ्याला. सो आता तो एक हार सायकलला झालाय आर्यनच्या, आणि आर्यनची इच्छा पूर्ण केली आहे देवानी आणि पप्पानी.
बॉटल पण आहे त्याच्यासोबत, त्याच्यासोबत बॉटल मिळाली.
<laughs> हा, आणि त्याच्यासोबत एक बॉटल सुद्धा मिळाली आर्यनला, है ना आर्यन?
याच्यात पण शायद ऑन आहे म्हणजे समजा चार्जिंग
हा,
हा, इथे लाईट आहे, लाईट आहे.
करायचे घरी आहे, घरी घेऊन जाऊ शकतो तू, काढून घरी न्यायची रोज संध्याकाळी.
चार्जिंग आहे लाईट, नाही तर कोणतरी घेऊन जाईल.
तेव्हा लाईट आहे, काढू शकणार.
दाखव लाईट कशी आहे.
आमची लाईट दोनशे कमी झाली आता.
वाव, छान आहे.
हे कशासाठी माहिती आहे?
वाव, डिस्को डान्स.
माहिती ते अं, त्याला ट्रॅफिक असलं तर हा त्याला बोलायचं.
का पुढे जायचं बरं.
बस.
मला तेव्हाच समजलं.
हम्म.
मम्मी, हे खूप चांगलं मला ड्रीम होतं, मला पाहिजे ती सायकल आणि मला भेटली आहे पप्पामुळे. सो thank you पप्पा.
आणि आणि काय,
आणि काय
मी मी भाऊबीजेचं गिफ्ट दिलं तुला, आता मला रक्षाबंधनचं दे.
खुश ना? <laughs> रक्षाबंधन तो हो चुका स्वरा मॅडम, अभी भाऊ भी जाएगा.
और जो की तेरे को मैं
बाटली आणि लाईट क्लिपिंग आहे, चालवायची घ्यायची आणि हिला चार्जेबल आहे, चार्जर तरी ठेवला नाही,
कर स्वरा पूजा. आमची स्वरा आता पूजा करते
चार्जिंग करायची समजलं. आणि बेफालतू कुठं फिरायचे नाही, आपली घरात व्यवस्थित ठेवायची, व्यवस्थित कामं करायची.
सायकलची. सायकल शाळेत
जा राऊंड मार.
एक राऊंड मारून थांब आधी मला पूजा करू दे.
आम्हाला दाखव आधी, तुला चालवायला येते का?
चालवायला येते का आम्हाला माहितीच नाही.
पकडाय. थांब आधी पूजा तर करू दे.
हाईट कमी करू,
हा, बसू दे.
हा बस.
हाईट कमी करू, हे खाली पाहिजे.
पप्पा चालवत आहेत सायकल आणि पप्पा गेटच्या बाहेर गेलेत, हे दोघं मागे मागे. आर्यनला अजून बॅलन्सिंग जमत नाही बरोबर, चालवतोय पण बॅलन्स नाही करतायत व्यवस्थित. अरे कभी सीखेगा आर्यन तू? स्कूल में कैसे लेके जाएगा फिर?
लेके जाऊंगा अब एक दो साल बाद, एक दो एक दो साल बाद, एक साल.
कभी? आलेले आहेत. पप्पा, कशी वाटली सायकल?
सायकल थोडीशी हे आहे, आपण जरा बोलूया, म्हणजे थोडी ताकद लावायला लागते,
काय? हा, मग ते लूज करावं लागेल ना हे.
ते करेल तो.
आणि इथे अशी बॉटल मिळाली आहे, मी पिणार ह्याच्यावरनं पाणी.
तू बरोबर बोलला. अरे ती ताकद लावायला
स्वरा ट्राय करते. स्वराला काय सायकल चालवायला येत नाही, <laughs> पण स्वरा आमची ट्राय करते.
असं नको बोल.
ते
आम्ही छोटीशी पार्टी करणार आहोत सायकल आणली त्या खुशीमध्ये आहे ना. तर स्वराने आणले आणि पप्पानी आमच्यासाठी Manchurian gravy आणि काय आणलंय.
Manchurian gravy,
सो फ्रेंड्स, आणि आम्ही करणार आहे मँगो, कोणता ज्यूस आहे स्वरा हा?
mango juice.
Mango juice party. So straw भी है, मौका भी है, दस्तूर भी है. <laughs>
और इधर मैंने मंचूरियन ग्रेवी खोल दी है.
सो आता आम्ही सायकलच्या सेलिब्रेशन तो बनता है, है ना आर्यन?
खुशीमध्ये पार्टी करतो.
बनता है ना?
हाँ,
हाँ, तो अभी आर्यन बहुत खुश है, तो अभी हम सेलिब्रेशन कर रहे हैं.
I'm a puppy girl.
आमची छोटीशी घरच्या घरी आम्ही पार्टी करतोय, मंचुरियन आणि mango juice party. <laughs> So friends, भेटू आता. सो फ्रेंड्स, आजची खरेदी झाली आहे आर्यनसाठीची आणि सगळं झालंय. आमची पार्टी पण रेडी आहे, ज्यूस रेडी आहे आमचा आणि आम्ही आता पार्टी करतोय. सो फ्रेंड्स, हां पार्टी हो रही है.
पार्टी हो रही है, पापा पापा पार्टी हो रही है.
तर आता भेटू आम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
नेक्स्ट व्हिडिओ मध्ये बाय.
तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी Samarth.
Shri Swami Samarth. Bye friends.